सर्व एकादशींमध्ये श्रेष्ठ आणि अक्षय फळ देणारी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील निर्जला किंवा भीमसेनी एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. निर्जला एकादशीला अन्नासोबतच पाण्याचाही त्याग करावा लागतो. त्यामुळे या एकादशीला निर्जला एकादशी म्हणतात. निर्जला एकादशीचे व्रत करून भगवान विष्णूंची यथोचित पूजा केल्याने मोक्ष आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. त्याचबरोबर ज्या भक्तांना वर्षातील सर्व 24 एकादशींचा उपवास करता येत नाही, त्यांनी केवळ निर्जला एकादशीचा उपवास केला तरी इतर सर्व एकादशींचे लाभ मिळतात. निर्जला एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी कोणाचाही अपमान करू नये किंवा कठोर शब्द वापरू नये. उपवास करताना रागापासून दूर राहावे. एकादशीच्या दिवशी व्रत ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथीला सकाळी उपवास सोडावा. अशा प्रकारे विधीनुसार व्रत केल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. निर्जला एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी दशमी तिथीपासूनच त्याचे नियम पाळावेत. दशमी तिथीच्या संध्याकाळीही अन्न खाऊ नये. फक्त पाणी आणि फळांचे सेवन करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. एकदा धर्मराज युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे जनार्दन, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे नाव काय आहे? तिचे महात्म्य काय आहे? कृपया याविषयी आपण मला सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, या एकादशीचे वर्णन परम धर्मात्मा सत्यवतीनंदन श्री व्यासमुनी करतील, कारण ते सर्व शास्त्रांचे ज्ञाता आणि वेद वेदांगांचे निष्णात विद्वान आहेत. महर्षी वेदव्यास म्हणाले, कृष्ण आणि शुक्ल या दोन्ही पक्षांतील एकादशीला भोजन करू नये. द्वादशीला स्नानादीने पवित्र व्हावे व फुले वाहून श्री केशवांची पूजा करावी. मग नित्य पूजापाठ आटोपून भोजन करावे. पांडुपुत्र भीमसेनाने आपल्या पितामहांना श्री व्यासदेवांना विचारले, हे पितामह, मी पाहतो की माता कुंती, द्रौपदी, तात युधिष्ठिर, अर्जुन, नकुल आणि सहदेव सर्वजण एकादशी दिवशी उपवास करतात. युधिष्ठिर दादा मला देखील उपवास करण्यास सांगतात आणि मला देखील कल्पना आहे की एकादशीस उपवास करणे हा वेदांचा आदेश आहे. परंतु मला भूक सहन होत नाही. मी सर्व विधिनियमांप्रमाणे श्रीकेशवांची उपासना करेन, माझ्या सामर्थ्याप्रमाणे दानधर्म देखील करेन, परंतु उपवास शक्य नाही. कृपया उपवास न करता एकादशी व्रत कसे करावे याविषयी मला सांगावे. हे सर्व ऐकल्यानंतर भीमसेनास श्री वेद व्यास म्हणाले, हे भीमा, जर नरलोकाऐवजी तुला स्वर्गामध्ये जायचे असेल तर महिन्यातील दोन्ही एकादशींचे पालन तुला करावयास हवे. अर्थात दोन्ही एकादशींना अन्न ग्रहण करू नये. भीमसेन म्हणाला, वर्षामध्ये येणाऱ्या 24 एकादशींना उपवास करणे मला अशक्यच आहे. अहो, दिवसरात्र उपाशी राहणे तर सोडाच, काही क्षण देखील मी भुकेला राहू शकत नाही. व्रीग नावाचा उदराग्नी माझ्या उदरामध्ये नित्य प्रज्वलित आहे. त्याला शांत करण्यासाठी मला प्रचंड खावे लागते. त्यामुळे फार तर वर्षातून एक दिवस मी उपवास करू शकेन. त्यामुळे आपण मला योग्य अशा एका व्रताविषयी सांगा की ज्यायोगे मी माझे हे जीवन आणि पुढचे जीवन मंगलमय बनवू शकेन.
श्री व्यासदेव म्हणाले, हे राजन, नुकतेच मी तुला सर्व अशा वैदिक विधी विधानाविषयी सांगितले आहे, परंतु कलियुगामध्ये कोणीही यांचे पालन करणार नाही. त्यामुळे अतिशय उच्च आणि सर्वांसाठी हितकारक व्रत मी तुला सांगतो ते ऐक. हे व्रत सर्व शास्त्रांचे, पुराणांचे सार आहे. जो कोणी शुक्ल आणि कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशी व्रताचे पालन करतो त्याला नरकात जावे लागत नाही. व्यासदेवांचे कथन श्रवण केल्याने बलशाली भीमसेन भीतीने एखाद्या पिंपळाच्या पानाप्रमाणे थरथर कापू लागला. तो म्हणाला, हे पितामह, आता मी काय करावे? महिन्यातून 2 वेळा उपवास करण्यास मी पूर्णपणे असमर्थ आहे. कृपया आपण मला अशा एखाद्या व्रताविषयी सांगावे की ज्याच्या पालनामुळे मी सर्व व्रतांचे फळ प्राप्त करू शकेन. त्यानंतर श्री वेद व्यास म्हणाले, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये ज्यावेळी सूर्य तुळा किंवा मिथुन राशीमध्ये असतो तेव्हा येणाऱ्या एकादशीस निर्जला एकादशी असे म्हणतात. या दिवशी पाणी देखील ग्रहण करू नये. या दिवशी फक्त चूळ भरण्यासाठी किंवा आचमन करण्यासाठी तोंडात पाणी घ्यावे. याशिवाय विद्वानांनी कोणत्याही प्रकारे तोंडात पाणी घेऊ नये, नाहीतर व्रत खंडित होते. या एकादशीस काहीही खाऊ नये, खाल्ल्यास व्रत तुटेल. एकादशीच्या सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी देखील प्राशन करू नये. अशा प्रकारे व्रताचे पालन केल्याने वर्षातील सर्व एकादशींचे फळ या एकाच व्रताने प्राप्त होते. हे भीमसेना, या एकादशी व्रताच्या पालनाने मिळणाऱ्या पुण्याविषयी आता ऐक. केवळ या एकादशीच्या पालनानेच वर्षातील सर्व एकादशी व्रत पालनाचे पुण्य प्राप्त होते. शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण करणाऱ्या भगवान श्री विष्णूंनी मला सांगितले होते की जो कोणी इतर सर्वांचा त्याग करून मला शरण येतो आणि निर्जला एकादशीचे पालन करतो तो मला अधिक प्रिय आहे आणि निश्चितच तो सर्व पापापासून मुक्त होतो. हे वायुपुत्रा, कोणत्याही एकादशीस अन्न खाणे त्याज्य आहे, तर निर्जला एकादशीस पाणी पिणे देखील वर्ज्य आहे. या व्रताचे पालन केल्याने सर्व तीर्थस्नानांची यात्रा केल्याचे फळ प्राप्त होते. निर्जला एकादशीला विधिवत व्रत उपवास करून मनुष्य वैष्णवपद प्राप्त करतो. या एकादशीचे पालन करून जो कोणी गायींचे दान करतो तो त्याच्या सर्व पापकर्मांपासून मुक्त होतो. एकादशी व्रत करणाऱ्या मनुष्याजवळ विशालकाय, विक्राळ आकृतीधारी आणि काळ्या रंगाचे दंड पाशधारी भयंकर यमदूत जात नाहीत. अंतकाळी पितांबरधारी, सौम्य स्वभावाचे, हाती सुदर्शन चक्रधारण करणारे आणि मनासमान वेगवान विष्णुदूत या वैष्णवाला वैकुंठात घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीला प्रयत्नपूर्वक उपवास आणि श्रीहरींची पूजा करावी. जेव्हा इतर पांडुपुत्रांनी या एकादशीविषयी ऐकले तेव्हा त्यांनी त्या व्रताचे पालन करण्याचे ठरविले. त्यावेळेपासून भीमसेनाने या एकादशी व्रताचे पालन करण्यास प्रारंभ केला. त्यामुळे या एकादशीस भीमसेनी एकादशी अथवा पांडव एकादशी असे म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी घोषित केले आहे की जो कोणी या एकादशी दिवशी पुण्यकर्मे करतो, तीर्थस्नान करतो, वैदिक मंत्रांचे पठन करतो आणि यज्ञ करतो ते सर्व अक्षय होते.
हे कुंती नंदन, निर्जला एकादशीला श्रद्धाळू स्त्री पुरुषांनी सागरात शयन करणाऱ्या श्री विष्णूंची पूजा आणि गोदान करण्याचे विधान आहे. ज्यांनी श्रीहरींची पूजा व रात्री जागरण करीत या निर्जला एकादशीचे व्रत केले आहे, त्यांनी स्वतः सह पूर्वीच्या आणि भावी 100 पिढ्यांना वैकुंठात पोहोचविले आहे. या व्रताच्या महात्म्याचे जो कोणी भक्तिपूर्वक कथन अथवा श्रवण करतो त्याला अमावस्येला जोडून येणाऱ्या प्रतिपदेच्या दिवशी पितरांना केलेल्या तर्पणाचे फळ प्राप्त होते. तसेच ती व्यक्ती वैकुंठ प्राप्त करते.